पटकवला. तास क्रमांक पाच नवली गाडी. हा ती गाडी आयोजकाचं म्हणणं आहे बाद झाली, त्यामध्ये नाव तिचं पुकरू नका म्हणून. ठीक आहे. आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पटकवला. तास क्रमांक सात नवली गाडी देवांश भैया कडेपूर साहिल शेठ नातेपुते देवा ग्रुप संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहिल शेठ नातेपुते देवांश भैया कडेपूर यांचा या ठिकाणी तुफान पळाला आणि त्यांच्या बाजूला सचिन ड्रायव्हर अमरापूर आणि गणेश पवार यांचा या ठिकाणी पक्षा पळाला. ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी संत मामा प्रसन्न कोमल बंडू लंब या गाडीने पाचवा क्रमांक पटकावला.
सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान गणेश जाधव देवापूर यांचा सावकार पळाला आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी पहलवान बंडू लांब यांचा या ठिकाणी गुरु पळाला. ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी दुर्गा प्रसन्न पृथ्वी सयाजी बाबर गार्डी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली पुत्रा साहेब बाबर गार्डी अमर गुजले लेंगरेकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी आदित किंग पाल ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
मरीमाता देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या मैदानातील आजच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी लक्ष्मी प्रसन्न शिवाजी सोना पुजारी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले सुनील डवरे अनिल डवरे यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्याच्या बाजूला श्रद्धा सागर वाघमोडे किरण वाघमोडे महाश्री यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला. ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
मरीमाता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील तिसरा क्रमांक पटकवला. तास क्रमांक सहा नवली गाडी दुर्गा प्रसन्न पृथ्वी साहेब गार्डी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले पृथ्वीराज साहेब बाबर गाडी अमोल बाबा गजले लेंगरे यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्यांच्या बाजूला या ठिकाणी आदित किंग पाहिला. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
मरीमाता देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक नोंदली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न बाळूमामा प्रसन्न बाळासाहेब शिंदे पंढरपूर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला सौ उर्मिला माने गायकवाड चिंचाळे, मथुरा फार्महाऊस चिंचाळे यांचा या ठिकाणी साजन पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी रानू मधुकर पाटील यांचा या ठिकाणी पंढरपूरकरांचा पिस्तूल पाहिला. ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
मरीमाता देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य आवळाईकरांचं एक भव्य दिव्य मैदान. आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार नोंदली गाडी श्री गोयबा अर्थमोह दयानंद शेठ पुजारी आत्तर पलवान कडेपूर मिलिंद शेठ दादा वांगी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला ज्याचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि ज्याचं या ठिकाणी महाकालवरती नितांत प्रेम आहे असा या ठिकाणी निखिल वायदंडे, अख्तर पलवान कडेपूर आणि मिलिंददादा साळुंके वांगी यांचा या ठिकाणी महाकाल पाहिला आणि त्याच्या तुला राहुल शेठ इंजिनियर राहुल शेठ बनगर चिकमोत योगेश काळे दिग्गजीकरांचा स्वराज आठशे पंचावन्न पाहिला. ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजय बैलगाडी मालकांचं आणि विशेषतः तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान उजेडाबरोबर फायनल झालं, त्याबद्दल गाववाल्यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.